तर सुंदर असं जेवण आपल्याला बघायला मिळतं. श्रीखंड आहे, चपाती आहे, भाजी आणि थोडासा राईस आपल्याला बघायला मिळतो. खूप असं जेवणाचं नियोजन मस्तपैकी यांनी केलेलं आहे इस्कॉननं. खूप खूप आभार इस्कॉनचे की त्यांनी खूप मस्त असं जेवण सर्वांसाठी ठेवलं. तर नमस्कार मंडळी, इंद इंडियन फिरस्तीमध्ये सर्वांचं तुमचं सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर आपण हा व्लॉग शूट करत आहोत. आज आपण जगन्नाथ रथयात्रा बघण्यासाठी पुण्यामध्ये आलेलो आहोत आणि पुण्यामध्ये खूप मोठा असा जगन्नाथ रथयात्रा निघते. खूप अशी भक्त मंडळी आपल्याला बघायला मिळतात जी इस्कॉनला फॉलो करतात आणि त्यानंतर आपण जे भगवान विष्णूला समर्पित असं आषाढी एकादशी निमित्त किंवा आपण वारी परंपरा जी पाहतो त्या पद्धतीनं आपल्याला ही रथयात्रा बघायला मिळते. विष्णूला समर्पित असलेली ही भक्ती आपल्याला बघायला मिळते. तर ह्या जगन्नाथ रथयात्रा आपल्याला जेव्हा दिसतो पुण्यातून जाताना बरेचसे म्हणजे कॉलेजचे तरुण तरुणी इथं सामील होतात. खूप गणपतीसारखं असं वातावरण आपल्याला बघायला मिळतं. खूप छान असं वातावरण होतं, प्रसन्न होतं. ज्यांना वारीमध्ये सहभागी होता येत नाही ते जगन्नाथ रथयात्रेमध्ये दरवर्षी सहभागी होतात. खूप असं विलक्षण दृश्य आपल्याला बघायला मिळतं. खूप अशी गर्दी आपल्याला बघायला मिळते. प्रचंड प्रमाणात आपल्याला गर्दी बघायला मिळते. हा रथ ओढण्यासाठी म भरपूर मनुष्यबळाची गरज आहे आणि तेवढी मनुष्यबळ आपल्याला मिळतं, कारण तिथं खूप मोठ्या अशा रथ ओढण्यासाठी रशी आहे. तुम्ही बघताय समोर आता त्या दृश्यामध्ये की रथ ओढण्यासाठी खूप मोठी अशी रशी असते. स्वागतासाठी खूप मोठी अशी जल्लोषात स्वागत केलं जातं. खूप मोठी अशी रांगोळ्या काढले जातात, फुलांचा वर्षाव केला जातो. आपापसातल्या लोकांकडून आपल्याला बरंचसं स्वागत बघायला मिळतं. तर इथं त्यांचं नृत्य चाललेलं आहे ते आपण बघतोय.
Krishna,
डौलात फडकत असलेली भागवत धर्माची पताका सुद्धा आपल्याला बघायला मिळते या सोहळ्यामध्ये.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare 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 Rama. Hare Krishna.
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama.
छोट्या छोट्या लहान मुलांमध्ये सुद्धा हा भक्तिभाव आपल्याला बघायला मिळतो. प्रभू श्रीरामांचं, प्रभू विष्णूंचं आपल्याला दर्शन या, या छोट्याशा व्हिडिओमधून बघायला मिळू शकतं. जसं विष्णूचं दर्शन आपल्याला मिळतंय, जसं जगन्नाथ स्वामींचं दर्शन बघायला मिळतंय, तशा या लहान मुलांमध्ये सुद्धा आपल्याला भगवंताचं दर्शन होत आहे. या सर्व कार्यक्रमात महत्त्वाची बाब म्हणजे जेव्हा रथ पुढे पुढे निघत जातो त्यामध्ये खूप असे स्वयंसेवक भा सहभागी होतात आणि स्वयंसेवक रथ पुढे जात असताना मागे स्वच्छता करत करत जातात. ही खूप महत्त्वाची बाब आपल्याला बघायला मिळते. जगन्नाथ रथ यात्रा आपल्याला पुण्यामध्ये बघायला मिळते, यापेक्षा कोणतं सौभाग्य असू शकतं. खूप मस्त वाटलं, छान वाटलं. अशाच इंडियन फिरस्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट देत राहा. खूप खूप धन्यवाद.
जय जगन्नाथ.